खास उन्हाळ्यासाठी मस्त असं Masala Paratha बनवणार आहोत. आपल्याला कधी कधी गरमीमध्ये पीठ मळायचं किंवा पराठा बनवायचा कंटाळा येत असेल तर झटपट आणि टेस्टी असा आज आपण नाश्ता बनवणार आहोत, तेही हेल्दी गव्हाच्या पिठापासून. मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात 1-1.5 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद रंगासाठी, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकून घ्या. कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही पालक किंवा मेथी बारीक कट करून टाकू शकता. थोडीशी कसुरी मेथी टाकली मी. आणि आता पाणी टाकून आपल्याला थोडंसं घट्टसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं आपण डोशाला वगैरे करतो त्या प्रकारे. हे पहा, गुठळ्या न करता आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा पराठा Dhirde नक्की ट्राय करून बघा. 1 चमचाभर मी तूप टाकले, तुपाने छान टेस्ट येते. आता आपलं बॅटर रेडी आहे. या प्रकारे घट्ट किंवा पातळ कन्सिस्टन्सी सेट करून घ्या. मीडियम घट्ट केला आहे. आता आपण गॅस तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून नंतर टाकून घ्या. हे पहा, आता पातळसर असे Dhirde तयार करून घेऊ. दोन्ही साईडनी अगदी हलक्या हाताने लगेच निघतात, चिटकत नाहीत. 1 चमचाभर मी तेल टाकून घेतलंय. मस्त अशी जाळी पडली आहे. हे पहा, छान धिरडी तयार झालेली आहे. Masala Paratha किंवा धिरडी काही म्हणा, झटपट आणि टेस्टी बनणारा हेल्दी असा आपला नाश्ता आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.